शरद पवार राष्ट्रवादीचे नेते, जयंत पाटील हे राज्याचे नेते आहेत, तर माजी मंत्री विश्वजित कदम काँग्रेसमधील मातब्बर नेते आहेत. मात्र या दोन्ही नेत्यांना सांगलीत लोकसभा निवडणुकीत काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडून सक्षम पर्याय देण्यात अपयश आलं. या दोन्ही नेत्यांच्या सेटलमेंटच्या राजकारणामुळे जिल्ह्यात या दोघांव्यतिरिक्त तिसरं नेतृत्व उभारू दिलं जात नसल्याची टीका माजी आमदार आणि भाजपाचे नेते विलासराव जगताप यांनी केली आहे. जगताप म्हणाले, जयंत पाटील आणि विश्वजित कदम हे दोन्ही नेते त्यांच्या पक्षात राज्याचे नेतृत्व करतात. दोघेही मातब्बर आहेत, पण त्यांना त्यांच्या जिल्ह्यातच लोकसभा निवडणुकीसाठी त्यांच्या पक्षातून सक्षम पर्याय देता आलेला नाही. ही त्यांची एक प्रकारे सेटलमेंटच असल्याची शोकांतिका आहे. पक्षातील नेते मोठे न करता त्यांना जास्तीत जास्त कसा त्रास देता येईल हेच या दोघांकडून केलं जाते. त्यामुळे जिल्ह्यात त्यांच्याशिवाय तिसरा पर्याय उभा राहिलेला नाही. जयंतरावांनी केवळ स्वतःच्या मुलासाठी sangli आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सर्वे केला, परंतु दोन्हीकडे डाळ शिजत नसल्याचे लक्षात येताच निवडणुकीतून माघार घेतली. प्रसंगी या दोघांनी विरोधी पक्षातील उमेदवार नेत्यांशी हातमिळवणी केली, परंतु स्वतःच्या पक्षात कुणालाही मोठं होऊ दिलं नाही. त्यांच्या या सेटलमेंटच्या राजकारणामुळे जिल्ह्याचं मात्र प्रचंड नुकसान झालं असल्याचं टीकास्त्र जगताप यांनी सोडलंय. sangli महापालिका क्षेत्रात जुने पाणी कनेक्शन तसेच जुने आणि खराब झालेले पाणी मीटर बदलण्यासाठी शासनाने 12 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. याबाबतची माहिती खासदार संजय पाटील यांनी दिली. राज्यातील महानगरपालिकांना मूलभूत सोयी सुविधांचा विकास करण्याच्या कामांसाठी अनुदान देण्यात येते. त्या योजनेअंतर्गत शासनाच्या नगरविकास विभागाने हे अनुदान दिलं आहे. त्यामध्ये महापालिका क्षेत्रात पाणी कनेक्शन आणि पाणी मीटर बदलण्यासाठी 12 कोटी रुपये मंजूर करण्यात आले. महापालिका क्षेत्रामध्ये जुने पाणी कनेक्शन आणि जुने व खराब मीटर याबाबत सातत्याने नागरिकांच्या तक्रारी होत्या. महापालिकेच्या प्रशासनामार्फत नागरिकांनाही पाणी कनेक्शन आणि जुने पाणी मीटर बदलून घेण्यासाठी सातत्याने तगादा केला होता, परंतु नागरिकांच्या दृष्टीने तो भुर्दंड होता. खासदार संजय पाटील यांनी महापालिका क्षेत्रात घेतलेल्या आढावा बैठकीत नागरिकांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केली. नागरिकांच्या या मागणीनुसार खासदार पाटील यांनी maharashtra शासनाकडे सातत्याने पाठपुरावा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून महापालिका क्षेत्रात जुने नळ कनेक्शन तसेच जुने मीटर बदलण्यासाठी नागरिकांना अकारण भुर्दंड पडू नये, शासनाने या प्रश्नाचा सहानुभूतीने विचार करावा अशी विनंती केली. महापालिका क्षेत्रातील जुने नळ कनेक्शन आणि मीटर बदलण्यासाठी 12 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर केलं आहे. मिरजेत उद्धव ठाकरे यांचा गुरुवारी सायंकाळी पंढरपूर रोडवरील कोळेकर मठ ट्रस्टच्या मोकळ्या जागेत शिवसंवाद दौरानिमित्त संवाद साधणार आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसंवाद दौरा सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून मिरजेत हा शिवसंवाद दौरा होणार आहे, अशी माहिती उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे sangli जिल्हा प्रमुख संजय विभुते यांनी दिली आहे. यावेळी प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, संजय काटे, महादेव मगदूम, बजरंग पाटील, चंद्रकांत मैगुरे, तानाजीराव सातपुते, पैलवान विशाल सिंह राजपूत उपस्थित होते. संजय विभुते म्हणाले, sangli लोकसभेसाठी महाआघाडी करून अजून उमेदवार ठरलेला नाही.
जो कोणीही उमेदवार असेल त्या उमेदवाराचा प्रचार करायचा असं धोरण आहे. भाजपच्या उमेदवाराचा पराभव करायचा हे एकच ध्येय ठेवून काम करायचं आहे. जनसंवाद दौऱ्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. विभूते पुढे म्हणाले, भारतीय जनता पक्षाने ठोस अशी कोणतीच कामे केलेली नाहीत. जातीजातीमध्ये भांडणं लावणं, जो मोठा भ्रष्टाचार करेल त्याला पक्षात घेणं, पक्ष फोडणे याच्या व्यतिरिक्त भारतीय जनता पक्षाने कोणतीही कामे केली नाहीत. त्यामुळे जनसामान्यांमध्ये मोठा रोष आहे. उद्धव ठाकरे हे जनसंवाद दौऱ्यामधून सर्वसामान्य जनतेशी संवाद साधणार असल्याचंही विभूते म्हणाले. कोल्हापूर व sangli जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी 2240 कोटी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य घेण्यात येणार असून हा प्रकल्प 3200 कोटी रुपयांचा असून 30% म्हणजे 960 कोटी रुपये राज्य शासन उपलब्ध करून देणार. या प्रकल्पामुळे कोल्हापूर व sangli जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळग्रस्त भागासाठी करता येणार आहे. पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी GIS उभारण्यात येणार असल्याची माहिती कामगार मंत्री तथा sangli जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ. सुरेश भाऊ खाडे यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. पालकमंत्री सुरेश खाडे म्हणाले, पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी GIS उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी मित्रसंस्था करणार आहे, तर प्रकल्प राबवण्याची जबाबदारी maharashtra कृष्णा खोरे विकास महामंडळावर असणार आहे. तसेच sangli जिल्ह्यातील miraj तालुक्यातील 7 धडक उपसा सिंचन योजनांचा समावेश म्हैसाळ उपसा सिंचन योजनेत समावेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रधान सचिव दीपक कपूर यांचे सहकार्य मिळणार आहे. टेंभू ताकारी म्हैसाळ या योजना प्रकल्प क्षेत्रामध्ये झालेली वाढ आणि संभाव्य दुष्काळ सदृश परिस्थिती पाहता विद्युत निर्मितीकरता 31.50 TMC पाणी उपलब्ध आहे. त्यापैकी 20 TMC पाणी विद्युत निर्मितीकरता वापरता येईल. उर्वरित 11.5 TMC पाणी विद्युत निर्मितीसाठी न वापरता सिंचनासाठी आणि पिण्यासाठी उपलब्ध करून दिल्यास टंचाईग्रस्त भागास पुरेसा पाणी उपलब्ध होईल. यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केल्याचं त्यांनी सांगितलं आहे. sangli लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या विजयाची यावेळी आपल्याला हॅट्रिक करायची आहे, तसा संकल्प सर्वजण करण्याचं आवाहन भाजपाच्या राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर यांनी केलंय. राष्ट्रीय सचिव रहाटकर यांनी मार्केट यार्डातील खासदार संजय काका पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात सदिच्छा भेट दिली. यावेळी त्या बोलत होत्या. या निवडणुकीमध्ये sangli लोकसभा मतदारसंघातून संजय काका पाटील हे तिसऱ्या खेपेस निवडणूक लढवत आहेत. त्यापूर्वी त्यांनी याच मतदारसंघात 2 वेळा यश मिळवले. या खेपेसही त्यांना विजयी करून हॅट्रिक करायचे, त्यासाठी अथक प्रयत्न करण्याचा निर्धार आणि संकल्प करा. यावेळी भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस स्वाती शिंदे, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य स्मिता पवार, गटनेत्या भारती दिगडे, भाजपा महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, सरचिटणीस उर्मिला बेलवलकर आदीजण उपस्थित होते. sangli आणि मिरजेतील प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या हस्ते सिने अभिनेते अंकुश चौधरी यांचा मिरजेत सत्कार करण्यात आला. मिरजेतील श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट येथील कार्यक्रमात सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष श्री सिद्धार्थ भोकरे हे उपस्थित होते.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर आणि शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्वच गावात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टीने सीमा सुरक्षा दल सशस्त्र जवानाचे पथक पोलिसांकडून जयसिंगपूर आणि दानोळी तसेच शिरोळ शहरात आणि नांदणी गावात रूट मार्च काढण्यात आलाय. आज सकाळी सीमा सुरक्षा दलाचे सशस्त्र जवान वाहनातून जयसिंगपूरमध्ये दाखल झाले. यानंतर जयसिंगपूर व शिरोळ पोलीस ठाण्यातील अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि गृहरक्षक दलाचे जवान, पोलीस वाहन यांच्यासमवेत रूट मार्च काढण्यात आलाय. जयसिंगपूर शहराच्या प्रमुख मार्गावरून तसेच शिरोळ शहरातील मुख्य मार्गावरून दानोळी आणि नांदणी गावातही प्रमुख रस्त्यावर आणि मुख्य चौकात रूट मार्च काढण्यात आला. जयसिंगपूरचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, उपनिरीक्षक प्रवीण माने, अमित देशमुख, शिरोळचे पोलीस निरीक्षक SM Gaikwad, police उपनिरीक्षक BM Mane, SB Bandgar यांच्यासह सहाय्यक फौजदार, पोलीस हवालदार, पोलीस अंमलदार, पोलीस कर्मचारी आणि सीमा सुरक्षा दलाचे अधिकारी आणि सशस्त्र जवान, गृहरक्षक दलाचे जवान हे सर्व या रूट मार्चमध्ये सहभागी झाले. कवठेमहांकाळ तालुक्यातील लंगरपेठ हे गाव जिल्हा सुंदर गाव म्हणून घोषणा करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी दिली आहे. या गावास तालुका आणि जिल्हा स्तराचे मिळून 50 लाखांचं बक्षीस मिळणार आहे. राज्य शासनाच्या इको व्हिलेज योजनेच्या धर्तीवर 2016-17 पासून स्मार्ट ग्राम योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. RR Patil सुंदरगाव स्पर्धा योजनेअंतर्गत 2022-23च्या कामकाजावर आणि 2023-24साठी जिल्ह्यातील तालुकास्तरीय समितीने क्रॉस तपासणीद्वारे निवड केलेल्या ग्रामपंचायतीचे मुख्य कार्यकारी तृप्ती धोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या समितीने ही तपासणी केली होती. गावातील स्वच्छता, व्यवस्थापन, दायित्व, अपारंपरिक ऊर्जा आणि पर्यावरण, पारदर्शकता आणि तंत्रज्ञान या 5 घटकांची तपासणी करण्यात आली होती. सुंदर गाव पुरस्कार योजनेअंतर्गत 2022-23 या वर्षातील कामकाजाच्या अनुषंगाने 2023-24 मध्ये भाग्यनगर, लंगरपेठ, कासेगाव, वडगाव, हिंगणगाव खुर्द, आरग, घोगाव, मांगले, यपावाडी, बेळुंखी या गावांना तालुका सुंदर गाव म्हणून घोषणा करण्यात आली होती. या 10 तालुका सुंदर गावातून लंगरपेठ सुंदर गावाची निवड झाली आहे. तसेच तालुक्यात निवड झालेल्या गावांना 10 लाखांचं बक्षीस दिलं जाणार असून उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिंदे यांनी याची माहिती दिली आहे. भारताच्या राजसत्तेत व राजकारणात स्त्रियांनी स्वातंत्र्यपूर्व काळापासून अनेक महत्त्वाची पदे भूषवली असून भारताच्या जडणघडणीत त्यांचा अमूल्य वाटा आहे. राजकीय क्षेत्रात महिला सक्रिय होत असून देशाबरोबरच जगाचाही चेहरा मोहरा बदलण्याची ताकद स्त्री शक्तीमध्ये आहे, असे प्रतिपादन काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी केले. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महिला स्नेहसंमेलन व सत्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर विजया पृथ्वीराज पाटील, जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर, अर्चना पवार, पूनम चव्हाण, रेखा पाटील, सुमया बाघणीकर, पूजा भगत, सुरेखा शेख आदी सत्कारमूर्ती तसेच राधा पाटील, प्रियंका पाटील, प्रियंका पाटील, प्रिया पाटील तसेच मराठा उद्योजक कक्ष पश्चिम विभाग महिला अध्यक्ष आशा पाटील, सरला बाकरवडी उद्योगाच्या संचालिका कीर्ती देशमुख, क्रांती कदम, जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्षा प्रणिता पवार आदी महिला मान्यवर उपस्थित होत्या. विजया पाटील म्हणाल्या की sangli शहराच्या आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी महिला वर्गाने अशीच साथ यापुढेही देऊन राजकीय कार्यास पाठबळ द्यावे. आपण सर्वांनी मिळून sangli शहराचा, जिल्ह्याचा आणि राज्याचा विकास घडवून प्रगतीची कास धरूया, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. याप्रसंगी सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या निमित्ताने हळदी कुंकवाबरोबरच वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. सहभागी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.